आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
भारत हा ऋषीमुनींचा देश आहे, तर महाराष्ट्राची संत व थोर पुरुषांची खाण आहे. अशाच महाराष्ट्रामधील व विशेष करून विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज श्री संत गजानन महाराज यांच्या स्मृतीनं पावन झालेल्या भूमीत गजानन महाराजांची दर्शन घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविकांची मांदियाळी जनसागर गर्दी वाढत आहे. लाखो भक्तांच्या नवसाला पावणारा, लाखो भक्तांचा अभ्यासस्थान असलेला शेगावीचा राजा गजानन महाराज इथं भाविकांची पायदळ वारी सुरू असते. याच पार्श्वभूमीवर अकोला मार्गे निमकर्दा, शेगाव निमकर्दा मार्गे पायदळ वारी दरम्यान येणाऱ्या आळोशी कोळोशी इथं भक्तांसाठी विसावा आहे. या ठिकाणी पागलवारी करून थकलेल्या भाविकांना थोडा विसावा मिळतो. त्यामुळे इथं शेगाव वारी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी येणाऱ्या भाविकांना विनामूल्य उपहार व चहा पाण्याची व्यवस्था अकोला येथील पायदलवारी सेवा मंडळाच्या वतीनं देण्याचे कार्य सुरू आहे. याप्रसंगी विदर्भ दूत व आसरा मीडिया या यूट्यूब चॅनलचे संपादक शंकर जोगी यांनी काही टिपलेली क्षणचित्र पाहूयात.
आता नुकतेच आपल्या इथे वारी सेवा मंडळाच्या वतीने ही सेवा देण्यात आली. या प्रसंगी रमेश काका मानकर व त्यांच्या सेवाकारी समूहाने चांगले भजन म्हणून दिले. या भजनाचा खरोखर लोकांनी आनंद घेतला, आस्वाद घेतला. त्यांनी म्हटलं आहे की स्वामी परत चला हो, काय म्हटलं? शेगावला. म्हणजे शेगावाची जी सेवा आहे ती सेवा आम्हाला नेहमी घडो आणि त्या सेवेतून, आमची सेवेतून सर्वांचं काही कल्याण हो, असा संदेश रमेश काका यांनी सर्वांनी दिलेला आहे. त्याबद्दल आसरा मीडिया आणि विदर्भदूत यूट्यूबच्या वतीने मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. जय गजानन माऊली.
जय श्री गजानन महाराज की.
भारत हा ऋषीमुनीचा देश आहे, तर महाराष्ट्र ही संतांची खाण आहे. अशा अशा महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये विदर्भाची पंढरी म्हणून शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या पावनस्मृतीने विदर्भ पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव येथे आपण सर्व वारकरी मंडळी पोचलेले आहोत. अशा या वारकरींच्या सेवा म्हणून अकोल्याच्या सेवा मंडळाच्या वतीने इथे सर्व वारकऱ्यांना विनामूल्य सेवा देण्याचे काम नेहमी हे सेवा मंडळाच्या वतीने होत आहे आणि हे सर्व या सेवा मंडळी या सेवेचा लाभ घेत आहे. तरी सर्वांना या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन विदर्भदूतचे यूट्यूब चॅनलचे संपादक शंकर जोगी मी सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबत पैदल वारीत नेहमी येतो.
बरं, तुमचं नाव काय?
हिमांशु अनपार.
आणि तुझं?
हिमांशू सचिनराव बोरकर.
हां, आणि हे किती दिवसापासून येत आहे तुम्ही?
2 महिने.
बरं बरं आणि तुमचं काय म्हणणं आहे भाविकांना?
दर दुसऱ्या शनिवारी सेवा देण्यासाठी येतो. चाय
तुम्ही पण या.
बरोबर आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप चांगलं. हं.
हे स्वामी परत चला हो शेगावला.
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 आम्हा सोडून येथे आला.
आम्हा सोडून येथे आला.
जणू देहातून प्राणची गेला.
जणू देहातून प्राणची गेला.
विनंती करीतो तव चरणाला.
विनंती करीतो तव चरणाला.
तव चरणाला. हे स्वामी परत चला हो शेगावला.
हे स्वामी परत चला हो शेगावला.
आम्हावरती कृपा असावी.
आम्हावरती कृपा असावी.
जन्मोजन्मी सेवा घडावी.
जन्मोजन्मी सेवा घडावी.
हात जोडितो तव चरणाला.
हात जोडितो तव चरणाला.
तव चरणाला. हे स्वामी परत चला हो शेगावला.
हे स्वामी परत चला हो शेगावला.
सद्गुरु वाचुनी देह कसा हो.
सद्गुरु वाचुनी देह कसा.
विनंती करीतो दास गणुहा.
विनंती करीतो दास गणू हा.
दास गणू हा, हे स्वामी परत चला हो शेगावला.
धन्यवाद काका.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.